हाय फ्रेंड्स, रुपाली पाककलेमध्ये तुमचं स्वागत आहे. मी रुपाली आज तुम्हाला करून दाखवणार आहे ढाबा स्टाईल शेवभाजी. तर त्याच त्याच भाज्या खाऊन जर कंटाळा आला असेल तर माझ्या पद्धतीने अशी शेवभाजी करून बघा, नक्की सर्वांना आवडेल तुमच्या घरात. तर आता बघूयात आपण कशी करायची शेवभाजी. तर अगदी सहज आणि पटकन होणारी ही रेसिपी आहे. बघू शकता गॅसवर कढई तापत ठेवली मी. आता आपण मसाला तयार करणार आहोत. कढई तापली की आता यात तेल घालून घेऊयात. यात आपण मसाले तळून घेणार आहोत. मसाले बघूयात आपण. हा बघा, एक चमचा जिरे घेतलेले आहेत, एक चमचा धने, हे अर्धा चमचा शहाजिरे घेतलेले आहेत. बघू शकताय शहाजिरे घेतलेत थोडेसे, चार लवंगा घेतलेले आहेत, पाच सहा मिरी आणि हे दालचिनीचे तुकडे घेतलेले आहेत छोटेसे. अगदी थोडेसे मसाले घेतलेत आणि हे तमालपत्र घेतले. मस्त घरच्या घरी मसाले तयार करायचे, विकत शेवभाजी मसाला वगैरे घालायची काही गरज नाही आहे. आता हा बघा, हा रफली कांदा चॉप करून घेतलेला आहे, तो कांदा पण आपण यामध्येच घालणार आहोत. बघू शकताय थोडंसं आलं आणि लसूण पाकळ्या घेतलेल्या आहेत. हा देशी लसूण असल्यामुळे थोडासा जास्त घेतला आहे मी. बघू शकताय मस्त आपल्याला आता परतून घ्यायचं आहे कांदा तेलावरती. छान कांदा तेलावरती परतला म्हणजे परत आपल्याला ग्रेव्हीमध्ये फार वेळ परतावा लागत नाही. कांदा छान परतला गेला तेलामध्ये की आपण आता यात टोमॅटो घालून घ्यायचं. पण अगोदर थोडंसं खोबरं घालते, अगदी थोडं घेतलं आहे, बघू शकता खोबरं, हे सुकं खोबरं घेतलेलं आहे मी किसून. आता टोमॅटो घालून घेतला, तोही परतून घेतली. मऊ शिजवून घ्यायचा टोमॅटो चांगला, एकदम गाळ करून घ्यायचा टोमॅटो. बघू शकताय ताट झाकून एक पाच मिनटं शिजवून घेऊयात टोमॅटो. मस्त असा टोमॅटो गाळ झालाय, बघू शकताय तुम्ही. आता थोडीशी कोथिंबीर घालून घेऊयात यामध्ये. आता आपण हे सर्व वाटून घेणार आहोत मिक्सरच्या भांड्यामध्ये. एकदम फाईन पेस्ट करून घ्यायची याची.
वाटण वाटून घेते मी. तोपर्यंत याच कढईत आपण तेल घालणार आहोत. बघू शकताय ह्या शेवभाजीला थोडंसं जास्तच तेल घालायचं म्हणजे मस्त लागते. आणि हे बघा, हे वाटून घेतलेलं वाटण घालून घेऊया आपण. बारीक वाटून घेतलं होतं. यामध्ये एक्स्ट्राचे काही मसाले घालायची गरज नाही आणि विकतचा शेवभाजीचा मसाला वगैरे काही घालायची गरज पडत नाही. अगदी याच मसाल्यामध्ये मस्त ग्रेव्ही बघू शकता किती छान हॉटेल स्टाईल ग्रेव्ही तयार झालेली आहे. तुम्ही जर दोन माणसांसाठी वगैरे करत असाल तर कांदा टोमॅटो तुम्ही चिरून घातलं तरीही चालतं आणि जर जास्त माणसांसाठी करत असाल तर अशी ग्रेव्ही करा, म्हणजे थिकनेस खूप येतो आणि मस्त भाजी आपली तयार होते. तर ह्याला तेल सुटेपर्यंत छान परतायचं आहे आपल्याला. हॉटेलपेक्षा सुद्धा ही शेवभाजी मस्त होते, नक्की करा एकदा माझ्या पद्धतीने. हे बघा, आता लाल तिखट थोडंसं टाकणार आहोत. ही भाजी थोडीशी तिखटच करायची, झणझणीत, म्हणजे छान लागते. आणि घरगुती काळा मसाला आहे, मस्त छान तेल सुटेपर्यंत परतून घ्यायची भाजी, ही ग्रेव्ही. बघू शकता किती छान तेल सुटले भा ग्रेव्हीला आपल्या. एकदम मस्त मसाले आणि ग्रेव्ही एकदम छान झाली. तर आता आपण मिक्सरचं भांडं थोडंसं धुवून हे थोडं थोडं करत पाणी घालायचं, म्हणजे यातलं तेल उडून जात नाही. एकदम पाणी ओतलं तर तेल सगळं कडेला निघून जातं, कडेला येऊन. तर अगदी थोडं थोडं पाणी घालत ह्या ग्रेव्हीमध्ये मिक्स करून घ्यायचं पाणी. आणि आता मी हे गरम पाणी घेतलेलं आहे, गरम पाणी घालून घेते एक दोन ग्लास. तुम्हाला जेवढी भाजी करायची त्या हिशोबाने तुम्ही पाणी घालू शकता. गरमच पाणी घालायचं म्हणजे आपला तवंग आहे असं येतो भाजीला. गार पाणी घातलं तर आपली पा भाजी पांढरट पडण्याची शक्यता असते, म्हणून गरम पाणी घालायचं. आणि चवीनुसार मीठ घालते. शेवमध्ये मीठ असतं त्यामुळं बेतानच घालायचं मीठ थोडंसं. जास्त मीठ घातलं तर खारट होण्याची शक्यता आहे, शेव खारट असते थोडीशी.
हे बघा, छान उकळी आलेली आहे आपल्या भाजीला. मस्त अशी जेवायच्या अगोदर एक दहा मिनटं अशी भाजी करून ठेवायची आणि जेवता वेळेस आयत्या वेळेस आपण शेव घालणार आहोत. तर आता ही वाटीमध्ये काढून घेते मी भाजी, बघू शकता. हे रस्सा काढून घ्यायचा वाटीत आणि जेवायला वाढतानाच त्यात शेव घालायची. बघू शकताय मस्त किती छान तवंग आलेला आहे आपल्या आमटीला, बघू शकताय. ही शेव आहे बाजारात, ही शेव भाजीसाठीच खास मिळते. थोडीशी कडक असते आणि जाड असते, बघू शकताय. आणि यात थोडंसं लाल तिखट घातलेलं असतं. आता ही शेव मी घालून घेते या वाटीमध्ये. मस्त अशी शेव घालायची आणि कोथिंबीर. कशी वाटली शेवभाजी मला नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओला लाईक शेअर करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, रुपाली पाककलेला बेल आयकॉनही दाबा, म्हणजे असेच नवनवीन रेसिपीचे नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ बघितल्याबद्दल.